होळीच्या उत्सवात लहान मोठे सगळेच आपलं वय विसरून उन्मुक्तपणे रंगांची उधळण करतात. तशीच सप्तरंगांची उधळण आपल्या हिंदी चित्रपटातल्या होळी गीतांमध्ये होत आली आहे.
पे तेरी मलू गुलाल, रंग बता ब्लू या लाल, एयर में तेरे उड़ते बाल, आजा रंग दू दोनों।
गुलाल जो प्रीतीचा रंग आहे, त्या रंगात रंगलेला हा रुपेरी पडद्यावरचा रंगोत्सव, एक प्रकारे मदनोत्सव, तो अधिक झळझळीत ठसठशीत झालेला आहे दोन हजार सालानंतरच्या हिंदी चित्रपटांमध्ये.
lahu munh lag gaya.
तेव्हा गेल्या एक दोन दशकातल्या अशा काही फिल्मी होळी गीतांविषयी बोलूया आजच्या व्हिडिओत. त्या आधीच्या म्हणजे गेल्या शतकातल्या होळी गीतांविषयीचे दोन व्हिडिओज यादों की बारात या आपल्या प्लेलिस्टमध्ये अपलोड केलेले आहेतच. तुम्ही पाहिलेले नसतील तर अवश्य पहा. लाईक आणि शेअर तर तुम्ही करालच. मित्रमैत्रिणींनो नमस्कार. आपण आहात मैत्र यूट्यूब चॅनलवर आणि मी आहे आपली सखी सुनीता.
Do me a favor, lets play holi.
निर्माता दिग्दर्शक विपुल शाह यांचा दोन हजार पाच साली प्रदर्शित झालेला हा comedy drama Waqt the race against time. Amitabh, Akshay Kumar, Priyanka Chopra, Boman Irani, Rajpal Yadav, Shefali Shah अशी तगडी स्टारकास्ट असलेल्या या चित्रपटातलं होळी गीत सुरू होतं ते पारंपरिक लोकगीताच्या शैलीत. नंतर या गाण्याला हिपहॉपचा तडका लागतो आणि हे गीत ऑल टाईम फेवरेट होतं. हिंदी इंग्लिशचं मिश्रण, सुनिधी चौहानबरोबर अनु मलिकचा वेगळ्या जातकुळीचा आवाज, पडद्यावर खिलाडी अक्षय कुमार आणि लाखो दिलों की धडकन प्रियांका चोप्रा यांच्या डान्समुळं गीत श्रवणीय जसं आहे तसंच प्रेक्षणीय देखील.
Do me a favor, lets play holi.
Sameer यांचं हे गीत आणि संगीत अनु मलिक यांचंच. अमिताभचा चित्रपट, पण होळी गीत अमिताभवर चित्रित झालेलं नाहीये, हे याचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणता येईल.
तू मिली जब से मुझको होली ही कुछ और लगे, तेरी पायल के घुंघरू।
दोन हजार पाच सालीच आला होता dil jo bhi kahey हा चित्रपट. आपल्यापैकी फार कमी लोकांनी या चित्रपटाचं नाव ऐकलं असेल किंवा चित्रपट पाहिला असेल. पुन्हा चित्रपटात मुख्य भूमिका अमिताभ यांची, करण शर्मा आणि भूमिका चावला यांच्याही याच्यात भूमिका होत्या. जावेद अख्तर यांचं एक सुरेख होळी गीत या चित्रपटात आहे. सुदेश भोसले आणि वैशाली सामंत यांनी ते गायलेलं आहे.
संग हर रात दिवाली, हर दिन हमरी होली रे.
रोमेश शर्मा यांनी लिहिलेला, निर्मिलेला आणि दिग्दर्शित केलेला हा रोमॅन्टिक चित्रपट होता, पण फारसा चालला नाही. पण यातलं हे जे होळी गीत आहे जावेद अख्तर यांचं, ते काही काळ रसिकांच्या ओठांवर होतं.
गई लूट गई चैन मोरा लूट गई तिरछी नजरिया रे.
दोन हजार तेरा साल होळी गीतांच्या दृष्टीनं लक्षणीय ठरलं, कारण तीन असे चित्रपट माझ्या माहितीत आहेत ज्यातली होळी गीतं धमाल आहेत. धर्मा प्रॉडक्शन्सचा दोन हजार तेरा साली प्रदर्शित झालेला अत्यंत ताजा टवटवीत युथफुल सिनेमा yeh jawaani hai deewani. या रोमॅन्टिक कॉमेडीत रणबीर कपूर, दीपिका पादुकोण, आदित्य रॉय कपूर आणि कल्की कोचलिन यांच्या प्रमुख भूमिका. चष्मिश, अभ्यासू, गंभीर वृत्तीची नयना ट्रेक दरम्यान हॅपी गो लकी बनीच्या प्रेमात पडते आणि त्यानंतरचं तिचं फुलपाखरासारखं उन्मुक्त रूप एक प्रकारे या होळी गाण्यातून व्यक्त होतं.
इतना मजा क्यों आ रहा है, तूने हवा में भांग मिलाई.
कथानकात अनेक ट्विस्ट्स अँड टर्न्स घेऊन येणारं हे गीत पाहताना आणि ऐकतानाही झिंग आणणारं असं.
balam pichkari जो तूने मुझे मारी तो सीधी साधी छोरी शराबी हो गई.
शाल्मली खोलगडे आणि विशाल दादलानी यांनी गायलेलं अमिताभ भट्टाचार्य यांचं हे गीत, संगीत प्रीतम यांचं. गाण्यातले बोल आहेत ना, तूने हवा में भांग मिलाई, खरंच तसं आहे. हे गाणं ऐकत असताना ती भांग आपल्यालाही चढते. दोन हजार तेरा सालचाच दीपिका पादुकोणचा आणखी एक super duper hit cinema Ramleela. या चित्रपटाची कथा, पटकथा, निर्मिती, दिग्दर्शन आणि संगीत असं बहुत कुछ संजय लीला भन्साळी यांचं. दोन खानदानांमधल्या पिढीजात वैराला छेद देत एक प्रेम कहाणी आकाराला येते राम आणि लीला यांच्या दरम्यान.
ए, lahu munh lag gaya.
रणवीर सिंग आणि दीपिका पादुकोण या नायक नायिकेच्या जोडीला रिचा चड्ढा, सुप्रिया पाठक, शरद केळकर, गुलशन देवय्या अशा तगड्या कलावंतांची साथ. शिवाय या रोमॅन्टिक मेलोड्रामातली गाणी एक से बढकर एक अशी.
भटक रही है आँख ये मलंग अंग अंग अंग.
या होळी गीतातून तर नायक नायिकेच्या प्रेमाची अभिव्यक्ती होते.
लब से लब ये लब लब से lahu munh lag gaya.
संजय लीला भन्साळी यांचे चित्रपट मुळातच भरजरी असतात. चित्रपटातली प्रत्येक फ्रेम देखणी, एखाद्या कसबी कलावंतानं रेखाटलेल्या पोर्ट्रेटसारखी. रवी वर्मन यांची अफलातून सिनेमॅटोग्राफी, समीर आणि अर्श तन्ना या जोडीचं नृत्य दिग्दर्शन, शिवाय रणवीर दीपिकाचा नैसर्गिक अभिनय यामुळं हे गीत अविस्मरणीय झालेलं आहे.
शैल हडा आणि ओस्मान मीर यांनी गायलेलं सिद्धार्थ गरिमा यांचं हे गीत. संगीत संजय लीला भन्साळी यांचंच.
कल कल बहता था, छल छल रहता था.
दोन हजार तेरा सालचाच आणखी एक चित्रपट रांझणा. दाक्षिणात्य नायक धनुषचा हा पहिला हिंदी चित्रपट. सोनम कपूर आणि धनुष यांच्या प्रमुख भूमिका होत्या. जावेद अली यांनी गायलेलं एक गीत या चित्रपटात आहे, ए आर रेहमान यांनी संगीतबद्ध केलेलं.
मेरी हर मन मानी बस tum tak, बातें बचकानी बस.
हे गाणं प्रामुख्यानं होळीचं नाहीये, नायक नायिकेच्या प्रेम कहाणीला पुढं नेणारं असं हे गाणं आहे. त्यात प्रेमी युगुलाचे छोटे छोटे रोमॅन्टिक प्रसंग दाखवतानाच दिग्दर्शक आनंद एल राय आणि सिनेमॅटोग्राफर नटराजन सुब्रमण्यम आणि विशाल सिन्हा या जोडीनं बनारसचं, तिथल्या होळीचं नयनरम्य दर्शन आपल्याला घडवलेलं आहे.
नाजुक दिल से हम तुम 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 तुम.
दोन हजार सतरा साली आला होता बद्रीनाथ की दुल्हनिया. देव नेगी, नेहा कक्कर, मोनाली ठाकूर आणि रॅपर इक्का यांनी गायलेलं एक सुरेख होळी गीत या चित्रपटात आहे.
खेलन क्यों न जाए तू होरी रे रसिया.
शशांक खेतान यांनी लिहिलेला आणि दिग्दर्शित केलेला रोमॅन्टिक कॉमेडी असा हा चित्रपट. तो प्रदर्शितच झाला मुळात दोन हजार सतरा सालच्या होळी उत्सवात.
पे तेरी मलू गुलाल, रंग बता ब्लू या लाल, एयर में तेरे उड़ते बाल, आजा रंग दू दोनों गाल.
धर्मा प्रॉडक्शनची ही निर्मिती तेव्हा सिनेमात भव्यता ओसंडून वाहणारच, त्याला साजेसं असंच यातलं हे शीर्षक गीत, होळीच्या रंगांची मुक्त उधळण करणारं.
बेबी के देखे झुमके, लगा दे चार ठुमके, छोरे नाचे जमके रे.
तनिष्क बागची यांच्या संगीतानं श्रवणीय तर वरुण धवन आणि आलिया भट यांच्या सहज सुंदर नृत्याविष्कारानं, अभिनयानं देखणं झालेलं.
तुझको बना करके ले जाएंगे badri ki dulhania.
Last but not least, war चित्रपटातलं खिळवून ठेवणारं jai jai shivshankar. आदित्य चोपडा आणि सिद्धार्थ आनंद यांच्या कथेवरचा हा ॲक्शन थ्रिलर चित्रपट war त्यातल्या व्हिज्युअल इफेक्ट्सकरता संस्मरणीय ठरतो तितकाच यातल्या गाण्यांसाठीही.
तो आज यार घर पे ये बोल दो, आएंगे देर से, फिक्रे सब छोड़ दो.
दोन हजार एकोणीस सालचा सर्वाधिक कमाई करणारा हा चित्रपट. एकोणीस वीस सालचे कितीतरी पुरस्कार या चित्रपटानं पटकावले. ऋतिक रोशन आणि टायगर श्रॉफ या ॲक्शन हिरोची ओळख उत्कृष्ट डान्सर म्हणूनही आहे. बॉस्को सीझर यांनी कोरिओग्राफी करताना या दोन्ही नायकांचे प्लस पॉइंट्स लक्षात घेऊन अफलातून स्टेप्स त्यांना दिले आहेत.
असं सांगतात की बॉस्को सीझर यांनी आधी स्वतः जवळजवळ महिनाभर यातल्या स्टेप्सवर काम केलं. त्यानंतर ऋतिक आणि टायगर यांच्याकडून तीन आठवडे रिहर्सल्स करून घेतल्या. गाण्यातल्या इतर शेकडो नर्तकांचं समन्वयन हा तर आणखीनच वेगळा विषय. पण या अफाट परिश्रमाअंती साकारलेलं हे गीत म्हणजे दोघांच्या चाहत्यांकरताच नव्हे तर एकूणच तुम्हा आम्हा चित्ररसिकांकरता मेजवानी आहे, अ व्हिज्युअल ट्रीट.
नाचेंगे हीरो बनकर. ओ jai jai shiv shankar रजबूड है भयंकर.
बस मित्रमैत्रिणींनो, या गाण्यानंतर आणखीन काय बोलणार? या आणि आजच्या व्हिडिओतल्या सगळ्याच गाण्यांची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये शेअर केलेली आहे, ते व्हिडिओज पहा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवे असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका. तुमच्या आवडीनुसार सवडीनुसार या मैत्र चॅनलवरच्या ज्या इतर प्लेलिस्ट आहेत त्यातले व्हिडिओज देखील पहा. हं? तर मग भेटत राहूया. हॅपी holi!